देसीचा पावर कायले दाखवू लागला म्हणा बा, निघ ना म्हणा बाहेर. डवल्या आण, वडत आण त्याला, वडत आण. अबे बाहेर निघ ना बे. गेला.
गेला, गेला. गेला रे. गेला.
किती वेळपासून चिल्लावत आहे त्याले, पागल जाऊन दिले, ऐकू नाही लागला ते. अरे बेवडं होय. नाही, ते पूल क्रॉस करू लागला ते. ते चालला. पोहत नाही रे, दारू पिऊन आहे, हरामखोर आहे ते शिवाजी. लहानबोरीचा. हो. वाचते रे, वाचते रे, हरामखोर असं वाटत आहे. कोण टाकणार आहे एवढ्या पाण्यात उडी?
आमच्या गावातला का डबल दाखव तुम्हाला व्हिडिओ पहिले. कोणी?